सातपुडा पर्वत रांगेत असलेल्या धुळ्याच्या शिरपूर तालुक्यातील पिरपाणी या आदिवासी पाड्यात आजही जिल्हा परिषद शाळा एका झोपडीत भरती आहे देशाचं भवितव्य ज्या चिमुकल्यांच्या हातात असणार आहे त्या चिमुकल्यांना मात्र प्राथमिक ज्ञानाचे धडे गिरवण्यासाठी पक्की वर्ग खोली नशिबी आहे आणि अभयारण्य क्षेत्रात पिरपाणी पाडा असल्यानं बांधकामासाठी परवानगी नसल्याचं सांगितलं जात आहे आणि बांधकामासाठी परवानगी नसल्यानं वर्षानुवर्ष मिळालेला निधी सुद्धा परत गेलाय आम्ही दोन हजार अकरा पासून आम्ही जे प्रस्ताव पाठवले आहेत पंचायत समिती जिल्हा परिषदला धुळ्याला नाशिक पर्यंत पण तिथून अजून पर्यंत प्रस्ताव नामंजूरच होत आहे आम्ही फंड सुद्धा आम्हाला अकाउंटला आला तो फंड रिटर्न जातो दरवर्षाला येतो फंड तो, तो रिटर्न जातो पण बांधकाम होत नाही आणि शाळा जागा अभयारण्य असं सांग, सांगितलं जात आहे आम्हाला ही फॉरेस्टला नाही जागा हे अभयारण्य क्षेत्रामध्ये आहे जी जिल्हा परिषद शाळा आहे फिरवाणीची कच्च्या अशा स्वरूपात चालू आहे पक्का अजून बांधकाम झालेलं नाही तर मला आमच्या सगळ्यांच विनंती आहे की आमची शाळा जी ने पक्की बांधायला पाहिजे कारण जे लहान लहानची मुख्य मुलं आहे त्यांचे शिक्षणाच्या भविष्याचा एक समस्या आहे कारण आपण डिजिटलाय केली तर सुद्धा इथे व्यवस्थित शिक्षण भेटत नाही आणि जे लेकर आहे ते शिक्षणापासून वंचित होतात